15 दिवसापूर्वी जिल्हाधिकारी यांनी अतिक्रमण काढण्यासंबंधी जो पत्र काढलेला आहे आणि पैठण शहर विकास आराखडा जो 2014चा आहे, हे जे दोन पत्र आहे हे सोशल मीडियावर फिरत आहे. परिणामी शहरवासियांमध्ये एक प्रकारे भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि त्यातच पैठणच्या ज्या मुख्याधिकारी आहेत पल्लवी आंबोरे मॅडम यांनीही अतिक्रमण काढण्याची जी कारवाई आहे याला दुजोरा दिलेला आहे. यामुळे शहरवासियांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. आता शहरवासीय हे जे स्थानिक नेते आहे त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघत आहेत. तर आपण आपल्या शहरातले जे नेते आहेत सुरजजी लोळगे यांना ही जी मोहीम हाती घेण्यात येणार आहे या संबंधी त्यांना थोडी माहिती विचारूया. सुरजजी लोळगे साहेब, सध्या पैठण शहरामध्ये एक पत्र फिरत आहे अतिक्रमण काढण्यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांचा आणि त्या पत्रासोबतच शहर विकास आराखड्याचा एक नकाशाही फिरत आहे आणि यामुळे शहरवासियांची जी झोप उडालेली आहे, काही लोक झोपेत दचकून उठत आहेत. तर यामुळे ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आता शहरवासीय हे जे नेते आहेत स्थानिक यांच्याकडे मोठ्या आशेने बघत आहेत. तर आपण शहरातले एक मोठे नेते आहात, आपल्याला याविषयी काही माहिती आहे का? अतिक्रमण काढण्यासंबंधीचा जो पत्र आलेला आहे आपण त्याविषयी सर्वप्रथम माहिती द्यावी.
नाही, मला बऱ्याच माझ्या सहकाऱ्यांचे फोन आले. 17 जुलै 2025ला माननीय जिल्हाधिकारी महोदय, संभाजीनगरचे जिल्हाधिकारी यांनी एक पत्र काढलं. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी दिलंय की पैठण शहरातील जे, म्हणजे पैठण नाही, संपूर्ण जिल्ह्यासाठी काढलंय की ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, दोन्ही भागामध्ये जिथे जिथे शासकीय जमिनीवर म्हणजे गायरान आणि गोचरण अशा जमिनी ज्या जुन्या काळाच्या असायच्या, नागरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत यांच्या हद्दीमधील ह्या जे काही अतिक्रमण आहे ते सगळे अतिक्रमण कालबद्ध पद्धतीनं निष्कासित करण्यात यावं. म्हणजे त्यांना त्यांनी तारीख ठरवली की या तारखेपासून या तारखेपर्यंत हे सगळे अतिक्रमण निघले पाहिजे.
बरोबर.
तर जे परिपत्रक त्यांनी काढलंय खरं तर चुकीच्या पद्धतीनं काढलंय. शासनाचे बरेच नियम आता असे आहेत. आता शासन म्हणतंय, पंतप्रधान आपल्या देशाचे म्हणताय की आपण ज्या पद्धतीनं असेल त्या पद्धतीनं ज्या लोकांना घरं नाही त्या लोकांना घरं देण्यात यावं असं पंतप्रधानांनी स्वतः सांगितलंय. त्या अतिक्रमणामधील घरं असेल ते त्याला रेग्युलराईज करण्याची कार्यपद्धती त्यांनी ठरवली आहे किंवा मग प्रायव्हेट घरं असेल, ज्याचे प्रायव्हेट प्रॉपर्टी असते, अशाने त्यांनी घरं द्यायचं ठरवलं आणि यांनी त्याच्या उलटच त्या ठिकाणी कोणत्या तरी कोर्टाचं सायटेशन दाखवलं आणि त्या अनुषंगानं अतिक्रमण निष्कासित करण्यात यावं असं सांगितलं.
ते पत्र, ते GR वगैरे आहे का आपल्याकडे?
हा, हे काय GR आहे माझ्याकडे, वाचलंय. हे त्यांचं परिपत्रक आहे. त्याच्यानंतर 2019 मध्ये वन विभाग वगळता इतर सर्व शासकीय जमिनीवरील 2011च्या अगोदर जे काही अतिक्रमण आहेत ते सर्व अतिक्रमण रेग्युलराईज करावं अशा पद्धतीनं शासनानं GR काढला. माझ्या काळामध्येच तो अतिक्रमण रेग्युलराईज करण्याचा प्रस्ताव पैठण नगर परिषदेने विहित मार्गाने संबंधित जिल्हाधिकारी यांना पाठवला. परंतु नंतर नगर परिषदेने काय फॉलोअप घेतला ते मला आजच्या घडीला काही सांगता येणार नाही.
आणि याचबरोबर हा जो पत्र आहे याबरोबर एक शहर विकास आराखडा म्हणजे डीपी प्लान हा सुद्धा व्हायरल झालेला आहे आणि तो तर एवढा घातक आहे, त्याच्यावर रेड मार्क करण्यात आलेले आहे. त्या खाजगी ज्या प्रॉपर्टीज आहे लोकांच्या त्या बाधित होणार असं दाखवण्यात आलं. यामुळे शहरवासियांमध्ये खूप भीतीचे वातावरण आहे. तर याबाबत खुलासा करा, हा पत्र आणि हा जो डीपी प्लान व्हायरल आहे यांचा काही परस्पर संबंध आहे का?
नाही, हे शासकीय जमीन वरील अतिक्रमण ह्या परिपत्रक आणि डीपी प्लॅन इम्प्लिमेंटेशन हे दोन्ही वेगवेगळे भाग आहेत. ते शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाची जर यादी दाखवली तर कितीतरी हजारांच्या पद्धतीने आपल्या शहरामध्ये असतात. आणि डीपी प्लॅनवर ज्या काही रेड मार्किंग केलेल्या आहेत, आता तुम्हाला सांगतो मधल्या जेवढ्या बऱ्याचशा लोकांकडे तो डीपी प्लॅन फिरला आहे.
बरोबर.
माझ्या हिशोबाने नागरिक सजग झाले. कोणताही डीपी प्लॅन तयार, कोणताही गाव असलं, नगर परिषद एकदा स्थापन झाली, ती स्थापन झाल्याच्या वर्ष 2 वर्ष 3 वर्षामध्ये त्यांना शहराचा डीपी प्लॅन त्या ठिकाणी करावा लागतो. आपलं जुनं शहर म्हणजे ॲज it is आजच्या घडीला जे काही शहर आहे ते कसं असावं आणि भविष्यातली आपली सिटी कशी असावी याचा ओव्हरऑल आराखडा, एक कृती आराखडा तयार केला जातो.
बरोबर.
आपल्या पैठण नगरपालिकेचा कंजेस्टेड झोन आणि नॉन कंजेस्टेड झोन अशा दोन भागामध्ये डीपी प्लॅन आपलं डिवाइड केलेला आहे.
बरोबर.
कंजेस्टेड झोन म्हणजे काय की ज्या वेळेला आपले सातबारे नसायचे जुन्या काळामध्ये, जुनं गाव त्या ठिकाणी असायचं, तर लोक आपले एकत्रित राहून तो थोडी जागा घे, तू 50 बाय 100ची जागा आहे, त्याच्या बाजू 50 बाय 100, त्याच्यामध्ये रस्ता, असं सगळं जुन्या पद्धतीनं लोक हे घर जुन्या काळातलं जो काही शहर असायचं ते वेगळ्या पद्धतीनं असायचं. एखाद्या कोणाचा तरी जुना पट्टा असायचा, तो तुला एवढी जागा घे, अशा पद्धतीनं जुनं शहर असायचं. परंतु कालांतरानंतर ज्यावेळेला शासन स्थापन झालं त्यांनी एक नियम बनवला की शहराच्या आजूबाजूला सातबारे असावे, शहराच्या आजूबाजूला सिटी सर्वे असावा, शहराच्या जुन्या भागात सिटी सर्वे असावा, परंतु त्यावेळेला सातबारे नसायचे. तेव्हा आज आहे ती कंडिशन सोडून नवीन जे शहर स्थापित होणार आहे त्याला एक सातबाऱ्यानुसार डिवाइड करायचं आणि त्याच्यामध्ये सीटीएस नंबर पाडायचे.
बरोबर.
हे दोन प्रकार या ठिकाणी आहेत, कंजेस्टेड आणि नॉन कंजेस्टेड. आता दोन्ही भागामध्ये डीपी इम्प्लिमेंट असतात. सगळ्यात जास्त जर प्रॉब्लेम आपण बघितला की कंजेस्टेड झोन. पूर्वीच्या काळात खूप जवळजवळ छोटे रस्ते असायचे, मोठे रस्ते नसायचे आणि सिटी सर्वे नंबर त्या ठिकाणी पडले बऱ्याच, जवळपास 80% लोकांना तरी सीटीएस नंबर पडलेले. तर ह्या डीपी प्लॅनच्या रस्त्यावरती ज्यांचे ज्यांचे त्या ठिकाणी घर आहेत, ज्यांना बऱ्याचशा लोकांना वाटते माझी दुकान जाणार आहे, तो मूळ प्रश्न मी सांगतो.
हो, बरोबर.
बऱ्याचशा दुकानदारांना वाटते माझी दुकान जाणार आहे, तर त्याच्यावर उत्तर असं आहे माझं की जर डीपी प्लॅनवरती सिटी सर्वे नंबर पडलेला असेल तर आणि तो डीपी मध्ये मार्क दिसतोय की तुमचा 10 फूट 20 फूट 25 फूट चालला, तर शासन असं म्हणताय की नियम असे म्हणतात की एकतर तुम्हाला तो रस्ता पूर्ण तुमचं अतिक्रमण तुम्ही पाडून घ्यायचं आणि त्याबद्दल टीडीआर घ्यायचा.
हो, बरोबर.
टीडीआर म्हणजे तुम्ही जर 200 स्क्वेअर फीट सरेंडर केलं नगरपालिकेला तर तुम्हाला इतर जागेवर जाऊन ते 200 square feet extra बांधकाम करता येईल.
Transfer of development right.
Transport development right, TDR.
नाहीतर मग एक
नाही तर मग ते घर विकसित करायच्या अगोदर तेवढ्या जागेचा जे काही रेडी रेकनरचं प्रमाणे 5 पट जे काही रक्कम होत असेल ती नगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेने तुम्हाला द्यायची, असे त्यामध्ये नियम.
बरोबर.
तर हे सगळे ओव्हरऑल राईट्स कोणाचे? हे ओनरचे राईट्स. म्हणजे मी ओनर आहे, माझं घर पडणार आहे, मला TDR पाहिजे, मी दुसरीकडे बांधकाम करतो.
नागरिकांनी काही घाबरून जायची गरज नाहीये. तर शासनाला जर ती आपली बाधित होणारी जागा जर ताब्यात घ्यायची असेल तर त्याच्यासाठी त्यांना खूप मोठी एक प्रक्रिया करावी लागते. यामुळे नागरिकांना सध्या तरी काही घाबरायची गरज नाही. बरं अध्यक्ष साहेब, हे जे सगळं जेव्हा चर्चा सुरू होते ना, तर आम्ही शहरातील जे 11 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये थोडा सर्वे केला तर आम्हाला 11च्या 11 प्रभागामध्ये या शासकीय जागेवर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे असं आमचं निदर्शनास आलं. तर हे यामध्ये काही तथ्य आहे?
नाही, बघा, पैठण शहरच एक अशा पद्धतीनं त्याची रचनाच अशी, भौगोलिक रचना अशी आहे की जवळपास शहर हैदराबाद बोर्ड बरं का नसेल तर मग इरिगेशनच्या जागेवरती, नसेल तर गायरान जमिनीवरती, नाही तर नगरपालिकेच्या जमिनीवरती, असे अनधिकृत खूप मोठ्या आणि अनेक वर्षापासून म्हणजे अनेक पिढ्यांपासून लोक त्या ठिकाणी बसले. तुम्ही प्रभाग 1 पासून सुरुवात करा, गांगलवाडी परिसर घ्या, गांगलवाडी परिसर इरिगेशनच्या जागेवर बहुतांश बऱ्यापैकी बऱ्या प्रमाणात इरिगेशनच्या जागेवर. 2 मध्ये या पाण्याच्या टाकीखाली परिसरामध्ये जा, तिथे बसल्या. 3 मध्ये थोड्या प्रमाणात सापडला नाही अजूनपर्यंत. 3 4 मध्ये या तर 4 मध्ये बहुतेक नगरच्या अलीकडच्या भागामध्ये जवळपास 50 घरं सापडतात. 5 मध्ये या तुम्ही पाण्याच्या टाकी खालचा परिसर बघा, त्याच्या आजूबाजूचा परिसर बघा, त्या परिसरामध्ये. 6 मध्ये जा तुम्ही कारवाडा जुना आपण बघितलं की तडी होईल एक प्रकारची, तर तो 7 मध्ये चला, संतनगर पण आहे. त्याच्यानंतर 7 मध्ये आमचा तिथे गल्ली, 8 मध्ये जा, 8 मध्ये बहुतांश भाग आहे. 9 मध्ये जा खळवाडी परिसर, 10 मध्ये जा, 10 मधला पूर्ण खालचा भाग जातो. 11 मध्ये जा खालचा कारवाडा. त्याच्यानंतर असं असं जर काढायला गेलं तर शहरात जवळजवळ 4000 कुटुंब असे निघतील, 4000 निघतील, अर्धे होईल.
पूर्ण अर्धा पैठण रिकामा होऊन जाईल.
त्यामुळे तुम्ही शासकीय अतिक्रमण काढणार कसं? तर 4000 लोकांचे जर तुम्ही घर बर्बाद करत असाल तर 4000 घराचे तोडत असाल तर मग शासन म्हणतंय की सर्वांसाठी घर आहे 2022, तर मग जे पाहिजे त्याला घरकुल मिळेल.
बरोबर.
आणि दुसऱ्या बाजूला म्हणता तुम्ही अनधिकृत बांधकाम केलं ते पाडा, तिसऱ्या बाजूला तुम्ही म्हणताय की तुम्ही अनधिकृत जागेवरती बांधकाम केलं ते पाडून रेग्युलराईज करा. या सगळ्यामध्ये कुठेतरी सुसूत्रीपणा पाहिजे. जिल्हाधिकारी महोदय, माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही करत असताना नागरिकांमध्ये दहशत निर्माण होणार नाही किंवा मग त्यांना कशा पद्धतीने घरं देता येईल याकडे तुम्ही लक्ष द्या. घरं तोडण्यात जास्त लक्ष देण्यापेक्षा जे शासनाने काढलेले आहेत त्यांना रेग्युलराईज करून द्या. तुमचा प्रस्ताव 2019-20 मध्ये पाठवलाय, तुम्ही त्याच्यावर अजूनपर्यंत कारवाई का नाही केली? या सगळ्या गोष्टीवर तुम्ही पहिले विचार करा, नंतर लोकांचे घर तोडण्याचा विचार करा. जे खरंच तुम्हाला सांगतो अतिक्रमण आहे त्याच्यामुळे खरंच अडचणी, कितीतरी नागरिक आहेत त्यांच्या शेत रस्त्याला रस्ता नाही, कितीतरी लोक असे त्यांना जायला पोहोच रस्ता नाही, असे अतिक्रमण तुम्ही सोडा की त्याच्यामध्ये जनतेचं भलं होईल. तर माझी त्यांना अशी विनंती आहे. आणि ज्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की अशा जर खरंच पद्धतीनं जर का हिटलर पद्धतीनं जर या प्रशासनानं जर का अशी अतिक्रमण काढायला सुरुवात केली तर मी निश्चितपणे त्या ठिकाणी सगळ्यात पहिले त्यांच्या विरोधात उभा आहे.
कदाचित नगरपालिकेला न शोभणारं जरी माझं कृत्य असतं बरं का, पण नागरिकांसाठी मी कुठलाही त्यांच्यावरती अन्याय होऊन देणार नाही. मी एवढं त्यांना अशा प्रसंगी तुमच्या माध्यमातून पाहिजे.
आपली हे मुलाखत बघितल्यानंतर जे नागरिक आहे, शहरवासी आहे, त्यांना तर मोठा दिलासा मिळणारच आहे, पण तरी पण तुम्ही नागरिकांना काही दिलासा देणाऱ्या गोष्टी सांगा असं आमचं तुम्हाला एक आव्हान आहे.
मी तेच सांगतोय बघा, नागरिकांनी या बाबतीत म्हणजे ज्यांनी खरं खरंच त्यांचं अतिक्रमण आहे अशा लोकांनी स्वतःहून काढून घेतलं, परंतु 2011च्या अगोदर बसले लोक, ज्यांच्या पिढीनं पिढी या ठिकाणी अतिक्रमण केले आहे, ज्यांची कुठलाही लोक म्हणजे इलिगल पद्धतीने ते त्या ठिकाणी बसले, त्यांच्याकडे बांधकाम परवाना नाही अशा बसले, अशा लोकांनी जर अनधिकृत पद्धतीने आपण केलं असेल त्यांनी अतिक्रमण काढून घ्यावं. परंतु जे पिढ्यानपिढ्यापासून बसलेले अशा अतिक्रमण आपण रेग्युलराईज केलं, आपण जो प्रस्ताव पाठवला आहे त्या प्रस्तावामध्ये आपण नाव आहे, अशा लोकांनी घेऊ नये. आणि यामध्ये व्यापाऱ्यांचे डीपी इम्प्लिमेंटेशनचा जो भाग तुम्हाला सांगितला तर अशाने तर बिलकुल घेऊ नये. तर अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर आपण सगळेजण किती शासनाकडे विनंती करू, आमदारांकडे विनंती करू, खासदारांकडे विनंती करू, पाहिजे त्यांच्याकडे विनंती करू, पण काहीच नाही झालं तर शेवटचा पर्याय असतो आपल्यासाठी कोर्ट is a last option. आपण कोर्टात अशा पद्धतीने तुम्ही निश्चितपणे राहा, शांततेने झोपा असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि दिलासादायक आपल्याला या गोष्टी सांगतो.
सुरजजी लोळगे साहेब यांचं हे जी मुलाखत बघितल्यानंतर त्या लोकांच्या झोपा उडाल्या होत्या, त्यांना नीट झोप लागेल अशी आशा आपण करूया. आणि सुरजजी लोळगे साहेब, आपण या म्हणजे जो गंभीर प्रश्न सध्या शहरातला होता त्याबद्दल आमच्याशी बोलला त्याबद्दल धन्यवाद. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कड, पैठण.